नमस्कार, मी दीपक चव्हाण, Youthleader न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पाहणार आहोत आजची सर्वात मोठी बातमी. सांगली महापालिकेसमोर आज शामरावनगरमधील नागरिकांनी लक्षवेधी आंदोलन केलं. यावेळी शामरावनगरमध्ये क्रीडांगणाची मागणीही केली. यावेळी बालचमूंनी क्रिकेटचा डाव मांडत महापालिका प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर लक्षवेधी आंदोलन करत क्रीडांगणाची गरज शामरावनगरमध्ये असल्याची मागणीही यावेळी करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते संदीप दळवी यांच्या नेतृत्वाखाली शामरावनगरमधील नागरिक बालचमू यांनी हे अनोखे आंदोलन केलं. यावेळी आयुक्त काका आम्हाला क्रीडांगण द्या अशी मागणीही बालचमूंनी केली. शामरावनगरमध्ये क्रीडांगण नसल्यानं बालचमूंना अनेक अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे शामरावनगरमध्ये एक स्वतंत्र क्रीडांगण महापालिकेनं विकसित करावं अशी मागणी यावेळी संदीप दळवी यांच्यासहित बालचमूंनी केली.
खासदार काका, क्रीडांगण आमच्या हक्काचे. क्रीडा काका, खासदार काका, आमदार काका, आयुक्त काका.
नाव प्रथमेश किशोर वनखंडे. मी आता तिसरीमध्ये शिकत आहे. आम्ही खेळायला असलो तर गाड्यांचा भाव जास्त आहे. गल्लीत खेळावं म्हणलं तर तिथं पण गाड्या जास्त येतात. मोबाईल हवं म्हणलं तर आई वडील खवळतात आणि
आम्हाला खेळायला ग्राउंड नाही,
आम्हाला खेळायला ग्राउंड आहे म्हणून आम्ही आम्हाला आनंदाने ग्राउंड द्यावं.
त्यामुळे आयुक्तांनी आम्हाला ग्राउंड द्यावे. तुम्ही आज काय केलं?
आम्ही कबड्डी कबड्डी बॅटबॉल खेळलो.
मी श्रावण दळवी. आम्हाला खेळण्यासाठी क्री क्रीडांगण नाही आणि रस्त्यावर खेळायचं म्हटलं तर गाड्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. घरात मोबाईल, टी व्ही बघत बसलो तर मग आईवडील खवळतात. मग आम्ही खेळायचं तरी कुठं? ना शामरावनगरमध्ये सुविधा तर नाहीच आहेत आणि क्रीडांगणसुद्धा नाही. आम्ही खेळायचं तरी कुठं?
आज काय केलं तुम्ही?
आम्ही आत्ता क्रिकेट खेळलो, कबड्डी खेळलो.
कुठे खेळला?
महापालिकेच्या समोर खेळ.
आज शामरावनगरमधील सर्व लहान मंडळींनी महापालिकेवर मोर्चा काढलेला आहे. महा शामरावनगरमध्ये सुविधा नाहीत, सुविधा तर नाहीत, पण क्रीडांगणसुद्धा नाही. लहान मुलांना खेळण्यासाठी कुठेही ग्राउंड नाही आहे. मुलांना रस्त्यावर खेळायला लागते. वाहतूक वाढलेली आहे, त्यामुळे मुलांना उल वाहनांचा धोका आहे. घरात जर मोबाईल घेऊन बसलं तर आईवडील खवळतात. तर या शामरावनगरच्या मुलांनी खेळायचं कुठं? म्हणून आज चक्क शामरावनगरच्या लहान मुलांनी महापालिकेवर मोर्चा काढला आहे. या अगोदर कित्येक निवेदनं दिली, आंदोलन केली, तरी महापालिका प्रशासनानं याची दखल घेतली नाही. म्हणून आज परत एकदा महापालिका आयुक्तांना जाग आणण्यासाठी शामरावमध्ये सर्व लहान मुलांना घेऊन महापालिकेवर आज एका विशिष्ट पद्धतीचं एक आंदोलन केलं. महापालिकेच्या दारात येऊन कबड्डी खेळलो, क्रिकेट खेळलो. त्यामुळं मला आयुक्तांना विनंती करायची आहे की लवकरात लवकर शामरावनगरमध्ये एक चांगलं क्रीडांगण करून या मुलांना तिथं खेळण्यासाठी जागा उल- उपलब्ध करून द्यावी व शामरावनगरच्या लहान मुलांना न्याय द्यावा.